नमस्कार मैत्रिणींनो, आजकाल बेबी गर्लसाठी ट्रेंडिंग ड्रेसेस खूपच ट्रेंडिंग आहेत आणि या ड्रेसची खासियत म्हणजे हे ड्रेस साड्यांपासून तयार केलेले असतात. लहान मुलींना चालायला, खेळायला, उठबस करायला सोपे पडावे म्हणून ट्रेंडिंग ड्रेसेसचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आज तुम्ही पाहत आहात अशाच काही new fashion baby girl trending dress designs, जे दिसायला खूपच सुंदर, हलके आणि घालायला अतिशय आरामदायक आहेत. जुनी पण सुंदर साडी वापरून तुम्ही तुमच्या मुलीसाठी युनिक, ट्रेडिशनल आणि मॉडर्न लुकचा ड्रेस तयार करून घेऊ शकता. या ट्रेंडिंग ड्रेसेसमध्ये Soft Fabric, योग्य फिटिंग, हलका घेर आणि आकर्षक बॉर्डर डिझाईन या सगळ्या गोष्टींचा खास विचार केलेला असतो. फंक्शन असो, वाढदिवस असो किंवा डेली वेअर, हे साडीपासून तयार केलेले ट्रेंडिंग ड्रेस प्रत्येक वेळी परफेक्ट ठरतात. जर तुम्हालाही तुमच्या बेबी गर्लसाठी असेच खास कस्टमाइज ट्रेंडिंग ड्रेसेस शिवून घ्यायचे असतील, तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता ड्रेस जास्त आवडला. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन फॅशन डिझाईन्ससह.